रामकृष्ण हरी माऊली. मी Urmila tai mansuke. गुरु परंपरेमधला अवघाची संसार सुखाचा करीन हा अभंग ऐकवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अवघाची संसार सुखाचा करीन विठ्ठल विठ्ठल, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन हो, आनंदे भरीन, आनंदे भरीन, आनंदे भरीन. तिन्ही लोकी जाईन गे माय तया पंढरीपुरा, जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा, भेटेन माहेरा हो, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा. आपुलिया जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा. सर्व सुकृताचे फळ मी लाईन विठ्ठल विठ्ठल, सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षमा मी देईन हो, क्षमा मी देईन, क्षमा मी देईन, क्षमा मी देईन. पांडुरंगा जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा. बाप रखुमादेवर विठ्ठलाच्या भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाच्या भेटी, आपुल्या सेवेसाठी हो, आपुल्या सेवेसाठी, आपुल्या सेवेसाठी, आपुल्या सेवेसाठी. करुणी ठेला जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा, भेटेन माहेरा हो, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा, भेटेन माहेरा. आपुलिया जाईन गे माय तया पंढरीपुरा, विठ्ठल विठ्ठल जाईन गे माय तया पंढरीपुरा. रामकृष्ण हरी.